महिला व बालविकास विभागाअंतर्गत महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जी ही योजना आपण महत्त्वाकांक्षी आणली, त्याच्या पहिल्या टप्प्यातील वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते पार पडला. माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाताई असतील, इतर सर्व सन्मान्य आमदार असतील, आशिषजी असतील, त्याचबरोबर विभागाचे सचिव, आयुक्त, इतर सर्व अधिकारी असतील आणि नागपूरचे सुद्धा सन्मान्य जिल्हाधिकारी, आयुक्त यांनी सुद्धा सगळ्यांनीच ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यामध्ये आम्हाला मदत केली. आणि आज साधारणपणे अकराशे पात्र लाभार्थ्यांचे अर्ज हे आपल्याला नागपूर शहरातून प्राप्त झालेले आहेत. आमचं उद्दिष्ट दोन हजार रिक्षांचं आहे आणि आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते आपण जो हा पहिला वितरण सोहळा जो पार पडलेला आहे, मला खात्री आहे की यातून अधिकाधिक महिला या पुढे येतील, अर्ज सुद्धा करतील. आणि या ज्या पिंक ई रिक्षा आहेत या आपण जिथे मेट्रोची सुविधा आहे किंवा जिथे विमेन हॉस्टेल्स आहेत किंवा इंडस्ट्रीज जास्ती प्रमाणामध्ये आहेत किंवा ज्या पब्लिक प्लेसेस आहेत इथे आपण अधिकाधिक त्या उपलब्ध करून देणार आहोत. पर्यटनाच्या ठिकाणी सुद्धा उपलब्ध करून देणार आहोत. आम्ही मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की एअरपोर्ट जिथे आहेत तिथे सुद्धा ही सुविधा ही उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून अधिकाधिक महिलांना रोजगार मिळेल, पण त्याचबरोबर महिला ज्या प्रवास करतील त्याच्यातून त्यांनाही आणखीन सुरक्षता त्याच्यातून जाणवेल. आणि आज ज्या ज्या महिलांना ज्या पहिल्या टप्प्यामध्ये या पिंक ई रिक्षाच्या लाभार्थी ठरलेल्या आहेत. आमच्या सगळ्यांच्याच वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ई रिक्षा वाटप होणार आहे आणि एकूण किती ई रिक्षा वाटप या योजनेच्या माध्यमातून राज्यभरात?
साधारणपणे सगळ्या ज्या महानगरपालिका आहेत तिथे आपण ह्या पिंक ई रिक्षा ज्या आहेत त्या उपलब्ध करून देणार आहोत. आणि आम्ही पुढच्या सहा महिन्यामध्ये किमान पाच हजार, किमान म्हणजे वर्षामध्ये तर दहा हजारचं उद्दिष्ट आहे, पण किमान पाच हजार ई रिक्षा ज्या आहेत त्या पहिल्या या सहा महिन्याच्या टप्प्यामध्ये आम्ही महानगरपालिका क्षेत्रामध्ये उपलब्ध करून देत आहोत. उद्या पुण्याला अजितदादांच्या हस्ते सुद्धा वितरण सोहळ्याचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये ज्या ज्या महानगरपालिका आहेत जिथे पात्र अर्ज आलेले आहेत तिथे सुद्धा आदरणीय तिथले पालकमंत्री असतील, विभाग म्हणून मी असेन किंवा राज्यमंत्री मेघनाताई असतील, ते कार्यक्रम होणार आहेत. आम्ही कोल्हापूरमध्ये सुद्धा आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि तिथले पालकमंत्री असतील प्रकाशजी यांच्या समवेत तिथं सुद्धा आम्ही कार्यक्रम करण्याचं नियोजन हे आम्ही करत आहोत. त्यामुळे साधारणपणे या दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला किमान चार ते पाच हजार पिंक रिक्षा ज्या आहेत त्या राज्याच्या मोठमोठे जे शहरं आहेत महानगरपालिका तिथे आपल्याला पाहायला मिळतील.
मैम, हिंदी में बताइए, जो पिंक रिक्शा वाटप जो हुआ है, मैम, हिंदी में, हिंदी में।
ताई, शेवट- शेवट- शेवटचा राजकीय प्रश्न ताई, रा- राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र एकत्र येतील अशी चर्चा.
मैम, हिंदी में बताइए।
मला वाटतं आमच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी त्या संदर्भातल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या दिलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही अधिक काही त्याच्याबाबत बोलणं हे मी उचित समजत नाही.
मैम, हिंदी में बताइए.